बीडमध्ये अजित दादा पवार गटाला खूप मोठा धक्का बसलेला आहे, कारण योगेश क्षीरसागर यांनी आपला बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला असल्यामुळे राजकीय घडामोडीला वेग आलेला आहे. नेमका राजीनामा कुठल्या कारणास्तव दिला आहे, पुढील दिशा योगेश क्षीरसागर यांची काय असणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड नगर परिषदेची निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली असतानाच डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी अजित पवार गटाचा बीड अध्यक्षपदाचा राजीनामा दिला असल्यामुळे राजकीय घडामोडीला वेग आलेला आहे. त्यामुळे बीड ह्या ठिकाणी अजित पवार यांना खूप मोठा असा धक्का बसला असल्याचं देखील आता बोललं जात आहे. कारण बीड नगर परिषद अजित पवार गटांना आपल्या ताब्यात जर मिळवायची असेल तर क्षीरसागर कुटुंबांची साथ असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बीड शहरामध्ये क्षीरसागर कुटुंबांना मानणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तसंच बीड नगर परिषद अध्यक्षपद जर पाहिलं तर डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांच्याकडेच होतं. भारतभूषण क्षीरसागर यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. याचबरोबर जयदत्त क्षीरसागर यांना देखील मानणारा बीड शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मतदार बंधू असल्यामुळे कदाचित अजितदादा यांना बीड नगर परिषद आपल्या ताब्यात जर मिळवायची असेल तर क्षीरसागर कुटुंबाची साथ असणं अत्यंत गरजेचं आहे. भारतभूषण क्षीरसागर यांचे चिरंजीव डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून नगर परिषद निवडणुकीला सामोरे जाणं अत्यंत गरजेचं असताना मात्र आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये विश्वासात घेतलं जात नसल्या कारणास्तव काल डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी सुनील तटकरे यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. बीड नगर परिषदेच्या निवडणुकीची सर्व सूत्र बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अमरसिंह पंडित यांच्याकडे दिल्यामुळे योगेश क्षीरसागर हे नाराज होऊन अखेर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असल्याचं आज समोर आलेलं आहे. डॉक्टर योगेश क्षीरसागर हे तिसरी आघाडी करणार आहेत अशी चर्चा जरी होत असली तरी मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर डॉक्टर योगेश क्षीरसागर हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आता होत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. कारण चार दिवसापूर्वी जर पाहिलं तर डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी मंत्री पंकजा मुंडे यांची भेट घेतल्याचं देखील आपल्याला प्र प्रसारमाध्यमावर पाहण्यास मिळालेलं आहे. इतकंच नाही तर त्या दोन दोघांमध्ये जवळपास अर्धा ते पाऊण तास चर्चा देखील झाली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. कदाचित योगेश क्षीरसागर हे नाराज असल्या कारणास्तव ते आपली बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वेगळी चूल मांडण्याच्या तयारीत असून त्याला साथ देण्यासाठी पंकजा मुंडे देखील त्यांना पाठबळ देणार असल्याचं बोललं जात आहे. काही दिवसापूर्वी आपल्याला प्रसारमाध्यम तसंच वृत्तवाहिनी याचबरोबर वृत्तामध्ये अनेक बातम्या प्रकाशित झाल्या होत्या. त्या म्हणजे आमदार संदीप क्षीरसागर यांचे बंधू हेमंत क्षीरसागर हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा होत होती, परंतु ह्या चर्चेला कुठेतरी आता पूर्ण विराम मिळाला असून आता दुसरी चर्चा जोरदार होत आहे ती म्हणजे डॉक्टर योगेश क्षीरसागर जे आहेत ते आता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असून बीड नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं देखील बोललं जात आहे. बीड नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी ह्या निवडणुकीची रणनीती आखण्यास सुरुवात केली होती, परंतु त्या आखत असलेल्या रणनीतीला अमरसिंह पंडित यांच्या गटाकडून विरोध होत असल्यामुळे कदाचित योगेश क्षीरसागर हे नाराज होऊन अखेर त्यांनी काल आपल्या पदाचा राजीनामा देऊन अजित पवार गटाला रामराम ठोकत आता ते लवकरच भाजपमध्ये पक्षप्रवेश देखील करणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर जयदत्त क्षीरसागर हे अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा होत होती. बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर यांची ताकद वाढवण्यासाठी जयदत्त क्षीरसागर यांचा अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश होणं अत्यंत गरजेचं होता. मात्र ह्या पक्षप्रवेशाला देखील अमरसिंह पंडित यांच्या गटाकडून विरोध होत असल्याची चर्चा आता पुढे येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्या अनुषंगानेच आता डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी आता भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्याचं निश्चित केले असल्याची सूत्रांकडून माहिती देखील देण्यात येत आहे. त्यामुळे आता लवकरच डॉक्टर योगेश क्षीरसागर हे भाजपमध्ये पक्षप्रवेश करून त्यांना पंकजा मुंडेची साथ घेऊन ते आता बीड नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. ह्या बीड नगर परिषदेमध्ये तब्बल बावन्न उमेदवार व एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार उभा करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्या अनुषंगानेच त्यांनी आता पुढील रणनीती आखण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे त्यांनी वेळोवेळी पंकजा मुंडे यांची भेट घेऊन या निवडणुकीविषयीची चर्चा देखील केलेली आहे. अजित पवार गटामध्ये दोन गट निर्माण झाल्यामुळे ह्या गटातून ही ठिणगी बाहेर पडतच काल त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन अजित पवार गटाला रामराम ठोकल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाकडून डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. त्यांना तब्बल शहाण्णव हजार मताधिक्य देखील मिळाले होते. परंतु बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणुकीला अजित पवार गट सामोरे जाईल असं चित्र निर्माण होत असतानाच दुसरीकडे अजित पवार यांनी सर्व सूत्र जे आहेत ते बीड नगर परिषदेचे अमरसिंह पंडित यांच्याकडे दिल्यामुळे नाराज डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी आता वेगळी चूल मांडण्याचा निर्णय घेतला होता. तिसरी आघाडी करून बीड नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाण्याची चर्चा होत असतानाच आता पुन्हा दुसरी चर्चा समोर येत आहे, ती म्हणजे लवकरच मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर हे भाजपमध्ये प्रवेश करणार असून बीड नगर परिषदेच्या निवडणुकीला ते सामोरे जाणार आहे. बीड नगर परिषदेच्या निवडणुकीचे अर्ज दाखल करण्याचा उद्याचा शेवटचा दिवस उरला असताना या राजकीय घडामोडी आता बीड जिल्ह्यातील बीड शहरामध्ये बीड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून घडत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर आता डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी अजित पवार गटाला रामराम ठोकला आहे. त्यामुळे अमरसिंह पंडित हे बीड नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. स्थानिकचे क्षीरसागर कुटुंब अजित पवार गटाला त्यांची साथ नसल्यामुळे अमरसिंह पंडित ह्या ठिकाणी कशा पद्धतीने ह्या निवडणुकीला सामोरे जातात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अजित पवार यांनी घेतलेला जो निर्णय आहे तो त्यांच्या अंगलट येऊ शकतो का असा देखील प्रश्न आता ह्या निमित्ताने उपस्थित होत आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर नाईकवाडेसह चांगले दिग्गज कार्यकर्ते जे आहेत ते अमरसिंह पंडित यांच्या बाजूने भक्कमपणे उभं राहत असल्यामुळे येऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गट जो आहे तो स्वतंत्रपणे ह्या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं बोललं जात असून आता हे चित्र देखील स्पष्ट झालेलं आहे. आज अजित पवार गटाकडून कुठला अध्यक्षपदाचा उमेदवार ह्याचबरोबर बावन्न उमेदवार कशा पद्धतीचे असणार आहेत त्यांची नावे देखील जाहीर केली जाणार असल्याचं बोललं जात आहे. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या राजीनाम्यामुळे अजित पवार गटाला बीड मतदारसंघासह बीड शहरामध्ये खूप मोठा फटका बसणार असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण स्थानिकचा मतदार जो आहे तो आजही क्षीरसागर कुटुंबातील जयदत्त क्षीरसागर असेल, डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर असेल, त्यांच्यानंतरची येणारी पिढी डॉक्टर योगेश क्षीरसागर असेल, यांच्या बाजूने भक्कमपणे उभा राहणारा मतदार आहे. तो मतदार आता अमरसिंह पंडित यांच्या गटाकडून कशा पद्धतीने उभा राहील हे देखील हा प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. डॉक्टर योगेश क्षीरसागर हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असून येऊ घातलेल्या निवडणुकीला ते पंकजा मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सामोरे जाणार असल्याचं देखील आता चित्र हळूहळू स्पष्ट होत आहे. पंकजा मुंडे यांनी अजित पवार गटाला दुसरा धक्का दिला असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण ह्या अगोदरच जर पाहिलं तर धारूर ह्या ठिकाणी माधव निर्मळ यांचा देखील अजित पवार गटाकडून भाजपमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये आता हा दुसरा पक्षप्रवेश देखील लवकरच होणार आहे आणि तो पक्षप्रवेश डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा होणार आहे. त्यामुळे भाजपची जी मरगळ आहे बीड मतदारसंघामध्ये त्याला कुठंतरी उभारी मिळू शकते. ह्याचबरोबर काका जयदत्त क्षीरसागर देखील डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना भक्कमपणे साथ देऊ शकतात. ह्याचबरोबर वडील डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांचं देखील त्यांना पाठबळ असणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे नगर परिषद येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये भाजप ह्या ठिकाणी मुसांडी मारू शकते. या अनुषंगानेच डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा लवकरच भाजपमध्ये पक्षप्रवेश होईल असं देखील बोललं जात आहे. या पक्षप्रवेशामुळे अजित पवार गटाला मंत्री पंकजा मुंडे यांनी दुसरा धक्का दिला असल्याची देखील चर्चा आता बीड शहरामध्ये होत आहे. ह्याचबरोबर जर पाहिलं तर दुसरीकडे हेमंत क्षीरसागर यांचा देखील भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार होता, परंतु हा पक्षप्रवेश जो आहे तो कुठेतरी थांबला असल्याची देखील ह्या अनुषंगाने चर्चा होत आहे. त्यामुळे लवकरच डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होईल. याचबरोबर जयदत्त क्षीरसागर यांचा देखील भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची चर्चा आता हळूहळू पुढे येत आहे. त्यामुळे बीड शहरासह बीड मतदारसंघामध्ये अजित पवार राष्ट्रवादीला खूप मोठा धक्का मानला जाणार आहे. या धक्क्यातून सावरण्यासाठी अजित पवार गटाचा दुसरा गट जो आहे तो अमरसिंह पंडित हे कशा पद्धतीने या निवडणुकीसह स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीला सामोरे जातात हे देखील खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी नाराजीमुळे अजित पवार गटाला जो रामराम ठोकलेला आहे या रामरामाचा फायदा अमरसिंह पंडित यांच्या गटाला होणार का दुसरीकडे जर पाहिलं तर आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांना होणार आहे? ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.